कर्नाटकातल्या काँग्रेसच्या सिद्धरामय्या सरकारनं कन्नडिगांना खासगी उद्योग क्षेत्रात नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणारं विधेयक मांडलंय. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या भावांसाठी खास योजनेची घोषणा केली आहे. तर आज राज्यात कुठे पावसाची शक्यता आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय खेळाडूंची यादी फायनल झालेली आहे. या आणि इतर काही बातम्यांचा आढावा देखील आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठरा जुलै, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आरक्षणासंबंधीची. कर्नाटकातल्या काँग्रेसच्या सिद्धरामय्या सरकारनं कन्नडिगांना खासगी उद्योग क्षेत्रात नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणारं विधेयक मांडलेलं आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. या विधेयकानुसार व्यवस्थापन श्रेणीतील पन्नास टक्के नोकऱ्या पर्यवेक्षक, व्यवस्थापकीय, तांत्रिक, परिचालन, प्रशासकीय आणि उच्च पदं स्थानिक उमेदवारांसाठी राखीव ठेवावीत असा निर्णय सरकारनं घेतला होता. पण औद्योगिक क्षेत्रातून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांची पोस्ट सोशल मीडियावरनं हटवली. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की कर्नाटकमध्ये कोणत्याही कन्नडिगांना नोकऱ्यांपासून वंचित ठेवता कामा नये अशी आमच्या सरकारची इच्छा आहे. आमचं सरकार कन्नड समर्थक असून लिपिक, अकुशल, अर्धकुशल, I T आणि I T S firm मधील कर्मचारी, कंत्राटी प्रासंगिक कामगार तसंच पंच्याहत्तर टक्के गैरव्यवस्थापन श्रेणीतील नोकऱ्या राखून ठेवण्यात येतील. आमचं सरकार खासगी क्षेत्रातल्या क आणि ड गटातल्या नोकऱ्यांमध्ये कन्नडिगांसाठी शंभर टक्के आरक्षण अनिवार्य करणारा कायदा आणताय. राज्य सरकारच्या या निर्णयावर सगळ्या क्षेत्रांमधनं तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. असं असूनही कर्नाटक सरकारनं जर हा निर्णय लागू केला तर इतर राज्यांसाठी तो मार्गदर्शक ठरणार आहे. त्यानंतर इतर राज्यसुद्धा असा निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्रात अशा प्रकारचा निर्णय होतोय का हे पाहावं लागणार आहे. पॉडकास्टची पुढची बातमी आहे पावसाची. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात जुलैमध्ये आतापर्यंत सरासरीच्या चौतीस टक्के पाऊस पडलेला असून सर्वाधिक पाऊस हा अहमदनगर जिल्ह्यात सरासरीच्या एकशे बत्तीस टक्के पडलेला आहे. तर मुंबई उपनगर, जळगाव, सिंधुदुर्ग, बीड आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पावसाची नोंद झाली आहे. आज देखील कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात तर जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर उर्वरित कोकण आणि पुण्यासह सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यांवर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलाय. यासोबतच विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पाऊस पडू शकतो आणि परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला यांसह अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सरकारी योजनेची. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्री शिंदेंनी लाडक्या भावांसाठी खास विद्यावेतन योजनेची घोषणा केली आहे. आता मुलांसाठीच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये दिले जाणार आहेत, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत. तसंच पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये विद्यावेतन मिळेल. प्रशिक्षणात म्हणजेच अप्रेंटिसशिपमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेतल्या लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. विरोधकांनी या योजनेवर टीका करत लाडक्या भावासाठी काय असा प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर म्हणून मुख्यमंत्री शिंदे यांनी आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला या योजनेची घोषणा केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांची. प्रतापगडावर केलेल्या शौर्याचं प्रतीक असलेली ही वाघनखं मुंबईहून साताऱ्यात दाखल झालेली आहेत. ही वाघनखं इथल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातल्या सुरक्षा पेटीत ठेवण्यात आली असून या वाघनखांच्या सुरक्षिततेसाठी बुलेट प्रूफ काचपेटी तसंच मेटल डिटेक्टर, सीसीटीव्ही कॅमेरे, लेझर सेन्सर इत्यादी यंत्रणा लावण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर पोलीस व बाहेरच्या एजन्सीजकडे सुरक्षिततेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ही वाघनखं सात महिने सातारकरांना आता पाहता येणार आहेत. येत्या शनिवारपासून म्हणजेच वीस जुलैपासूनच ही वाघनखं नागरिकांना पाहण्यासाठी खुली करण्यात येणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मेटा संबंधीची. आता फेसबुक आणि इंस्टाग्रामवर व्यवसाय करणाऱ्यांसाठी पैसे खर्च करून अधिक सुविधा मिळू शकणार आहेत. मेटा प्लॅटफॉर्मनं भारतीय व्यवसायांना पाठिंबा देण्यासाठी सबस्क्रिप्शन योजना सुरू केली आहे. हे मेटा व्हेरीफाईड लेन्स मासिक सहाशे एकोणसत्तर रुपयांपासून ते एकवीस हजार रुपयांपर्यंत आहे. कंपनीकडनं सध्या या प्लॅन्सवर सूट देण्यात येते. तुमचा मोठा व्यवसाय करण्यासाठी या योजना खूप उपयुक्त ठरू शकतात. यांच्या मदतीनं युजर्स त्यांच्या ब्रँडची विश्वासार्हता निर्माण करू शकतात. तसंच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर ते वेगानं ग्रो करू शकतात. यामध्ये तुम्ही मेटा एजंट्सची चॅट किंवा ईमेलद्वारे कधीही माहिती मिळवू शकता. सोबतच तुम्हाला रील बनवण्यासाठी अनेक नवीन पर्याय सुद्धा मिळणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. सध्या जगभरात क्रीडा प्रेमींचं लक्ष लागलंय ते पॅरिस ऑलिम्पिक या प्रतिष्ठेच्या क्रीडा महोत्सवाकडे. या स्पर्धेसाठी जगभरातल्या देशांनी आपापले खेळाडू पॅरिसला पाठवण्यास सुरुवात केली असून भारतीय खेळाडूंची अंतिम यादी सुद्धा तयार झाली आहे. या स्पर्धेत भारताकडनं कोणत्या क्रीडा प्रकारात किती खेळाडू सहभागी होणार आहेत याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
खेळाडू कोणताही असला तरी त्याचं एक स्वप्न नक्की असतं, ते म्हणजे ऑलिम्पिकमध्ये सहभागी व्हायचं. तर यंदा पॅरिसमध्ये सव्वीस जुलैपासून ऑलिम्पिक स्पर्धा खेळवली जाणार आहे. ही स्पर्धा आता तोंडावर येऊन ठेपली आहे. या स्पर्धेसाठी भारतीय खेळाडूंची पण अंतिम यादी तयार झाली आहे. भारताच्या ताफ्यात एकशे सतरा खेळाडूंचा समावेश आहे आणि त्याचबरोबर एकशे चाळीस सपोर्ट स्टाफचाही समावेश आहे. मात्र या संपूर्ण यादीत गोळाफेकपटू आभा खटुआ हिचं नाव नसल्यानं अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्या. दरम्यान एकशे सतरा खेळाडूंच्या यादीत सर्वाधिक खेळाडू ॲथलेटिक्सचे आहेत. ॲथलेटिक्स ॲथलेटिक्समध्ये एकोणतीस खेळाडू पदक जिंकण्यासाठी सर्वस्व पणाला लावताना दिसते. नेमबाजीमध्ये यंदा सर्वाधिक खेळाडू पात्र ठरले. एकवीस खेळाडू नेमबाजीत उतरताना दिसतील. हॉकी संघात एकोणीस खेळाडू आहेत, तर टेबल टेनिसचे आठ खेळाडू आणि बॅडमिंटनचे सात खेळाडू पदकासाठी लढतील. यामध्ये दोन वेळच्या ऑलिम्पिक विजेत्या पी व्ही सिंधूचाही समावेश आहे, तर सात्विक आणि चिराग या जोडीकडूनही भारताला मोठ्या अपेक्षा आहेत. कुस्तीमध्ये पाच वुमन आणि एक मेन असे एकूण सहा खेळाडू लढणार आहेत. तिरंदाजी आणि बॉक्सिंगमध्येही प्रत्येकी सहा खेळाडूंचा समावेश आहे. बॉक्सिंगमध्ये टोकियो ऑलिम्पिकमधील पदक विजेती लवलीना बोरगोहेन हिचाही समावेश आहे. गोल्फच्या मैदानात भारताचे चार खेळाडू उतरणार आहेत, तर टेनिसमध्ये तीन, स्विमिंग आणि सेलिंग या क्रीडा प्रकारात प्रत्येकी दोन खेळाडू सामील होणार आहेत. घोडेस्वारी, जुदो, रोईंग आणि वेटलिफ्टिंग या चारही खेळांमध्ये प्रत्येकी एक खेळाडू भारताचं प्रतिनिधित्व करताना दिसेल. याशिवाय लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की पॅरिस ऑलिम्पिक आयोजन समितीच्या नियमानुसार गेम विलेजमध्ये सदुसष्ट व्यक्तींनाच प्रवेश देण्यात येणार आहे. यामध्ये भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अकरा अधिकाऱ्यांचा समावेश असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर पाच मेडिकल टीममधल्या व्यक्ती असाव्यात असं अनिवार्य आहे. त्यामुळे इतर बहात्तर जणांच्या सपोर्ट स्टाफचा खर्च भारतीय सरकारकडून करण्यात येणार आहे आणि त्यांची सोयही गेम व्हिलेजच्या बाहेरील हॉटेलमध्ये करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे भ्रष्टाचाराची. बांगलादेशात सध्या भ्रष्टाचार प्रकरणावरनं जोरदार गदारोळ सुरू आहे. देशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देशातल्या भ्रष्टाचारांच्या विरोधात कडक कारवाईचे संकेत दिले आहेत. त्यानंतर बेकायदेशीरपणे मालमत्ता जमवणाऱ्या लोकांविरुद्ध कारवाई देखील केली जाते. मात्र या दरम्यान शेख हसीना यांच्याकडल्या एका माजी नोकराकडे अब्जावधींची संपत्ती असल्याचं समोर आलंय. एकेकाळी शेख हसीना यांच्याकडे पाहुण्यांना पाणी देण्याचं काम करणारा हा नोकर आज अब्जाधीश झालाय आणि त्यामुळे सगळीकडे जोरदार चर्चा सुरू होतीये. त्यानं अगदी काही वर्षातच सुमारे तीन पूर्णांक चार कोटी डॉलर्स म्हणजेच दोन पूर्णांक चौऱ्याऐंशी अब्ज भारतीय रुपयांची मालमत्ता उभी केली आहे. इतकंच नाही तर तो आता चक्क हेलिकॉप्टरनं प्रवास करतो. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.